फवारलेल्या असावा. कोण्या इटकरीनं बायकोनं पाठ शेकल्यावर याला झोप लागल तरी रुपये किती मिळतील? पाचशे. भाकरी कोणाची? घरची. सांगा कीर्तनकाराला, पकवाद्याला, गायकाला पैसे तोंडन मागितले इतकीन भाकरी कोणाची? यायची. मग घरची भाकरी खाऊन मालकानं ठरिल्या इतकेच पाचशे रुपये देऊन एक दोन टाक्या जर कमी फवारल्या तर दुसऱ्या वेळा मालक त्याला रोजानं सांगत नाही. आचारसंहिता जराशी जर मोडली तर कोणता मालक? असाच तो मालक तरी कोणता? असाच भंगिऱ्यानं. दहा पाच एकर जमीन म्हणजे काय लय मोठा असतो काय तो? असाच भंगिऱ्या. पण या मालकाच्या नावाची रोजदारी घेऊन जर नियम चुकिले ना घेस घे बुवा, तर ते यम असा विचार करीन यायला कुठं दाखव. हम्म, नाही चुकवायचे. निष्ठावंत वारकरी. अशा वारकऱ्याकडे जगाचा बाप धोत्र फेटा एकाने घातला, एकानं टोपी घातली, गळ्यात माळा आहेत तुळशीच्या. अहो बायका काळी पोत तरी काही काही बायाची ठोकर आहे, इतकी काही काहीची माळ बारीक आहे, इतकी बारीक इतकी बारीक की त्याच्या त्वचेला पण वाटत नसेल मालकानं माळ घातली का नाही. तुमच्या इतकी तर मोठी मला बी नाही maharaj, त्याबद्दल काही दुमत नाही, पण मी जास्त बी बारीक नाही घातली. हो, अशी खूपच बायाच्या पोतीवानी नाही हाय जरशी. बापूला तो दोन चार आहेत चांगल्या माळी येते तर वारकरीचे जुने मोठ्या महाराजासोबतचे maharaj. याची ज्याला लाज वाटत असेल तो किती पांचट असेल. पांचटपणाच म्हणला त्याला पांचट म्हणू नका, मी तितका पांचट नाही. म्हणजे त्याला पांचट म्हणल्यावर पांचटपणाच लाजला, तो इतका पांचट होता. संप्रदायाचे नियम लय कोड आहेत, काय अवघड नाहीत नो नियम, सोपे नियम आहे, सोपे नियम आहेत. बाईनं अर्धा किलोचं मंगळसूत्र घातलं, पण ती म्हणली मी कुकू लावणार नाही. म्हणलं वा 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 वा, साठू
कुंकवाचा
काय प्रमाण वा. मंगळसूत्र बाई तर लोखंडाचं घातलं तरी चालेल, पण कपाळावर कुंकू असावा. कुंकवा नाही ठाव मने मी आहे.
ठाव मने मी
कुंकू असणं गरजेचं आहे. संप्रदायाचे भूषण आहे. वेश वारकऱ्याचा असावा.
अंतःकरण वैराग्याचा असावा, नजर मुमुक्षुची असावा. हे वारकरी. बरं, अंतःकरण आणि नजर हे कोणाला जरी नाही तपासता आली तर वेश तर तपासता येईल ना. वेश वारकऱ्याचा. एक जण म्हणला maharaj कीर्तन लय झकास करा. म्हणलं तुझ्या बायकोची साडी नेसून नाचतो, कीर्तन हा झकास विषय असतो काय? किती मूर्खपणाचं टोक येते. हो. आणि त्याचा ऐकणारा कीर्तनकार बी पांचटच. विठाला विठाला बसा कृष्णा भाऊ. त्यांनी मला कानात नाव सांगितलं. मी लय लहानपणापासून पाहतो तुम्हाला. राजकीय क्षेत्रात तुमचे बाबा मोठे होते, पण शैक्षणिक क्षेत्रातला फार मोठा गाढा अभ्यासक आणि इतिहासातले फार मोठे नाविन्यपूर्ण रत्न दळणार सर, त्यांचे सुपुत्र, तुम्हालाही धन्यवाद. वैकुंठवासी राजकीय क्षेत्रातलं एक जालना जिल्ह्याला लाभलेलं रत्न अंकुशरावजी टोपे साहेब दळणर सरांचं वर्णन करायचे. एवढी मोठी भारतस्थ अभ्यासू व्यक्ती होती. विठाला विठाला. चला, देवानाही वारकऱ्याचे कपडे घातले गेले बुवा, गरुडालाही वारकऱ्याचे कपडे घातले, अजून दोन देवाला वारकऱ्याचे कपडे घातले आणि चौघजण वारकरी एका वारकऱ्याच्या घरी आले. माऊली घरी आले. पण ज्या वारकऱ्याच्या घरी वारकरी आल्याच्या नंतर त्याला इतका आनंद होता, इतका आनंद. मुलगी दिवाळीला आल्याच्या नंतर माईला जितका आनंद वाटतो तितका आनंद त्या वारकऱ्याला वाटत होता. खांद्यावर पंचा होता आणि तुळशीला पाणी घालू लागले. सकाळी सकाळी पोचले तर दारात आलेल्या वारकऱ्याला पायघडी टाकावा आणि पायघडी टाकायला बायकोनं वस्त्र आणायला वेळ करीन म्हणून खांद्यावरला पंचाच टाकला maharaj. या ह्याच्यावर या बोलिले इकडं. काय श्रद्धा, काय निष्ठा. आणि पंढरपुरातल्या मालकाच्या भक्ताची जो कोणी पूजा किंवा आदर करतो, पंढरपुरातल्या मालकाला ते प्राणापेक्षा आवडतात.
मजा आवडती निरुते, भक्त चरित्र ते प्रशंसती. नुसतं भक्ताचं चरित्र वर्णन करणारा जर इतका आवडत होतं, त्याची सेवा करणारा किती आवडत असेल कल्पना करा ना. एका ठिकाणी तर सांगितलं देव सारावे,
देव सारावे पर,
देव सारावे परत आहे आणि संत पूजा. म्हणजे देव आणि संत आधी आले असतील किंवा देव आधी आला असेल तर देवाला म्हणायचं तू बाजूला सरक, मला आधी संतांची पूजा करू दे. काय काय अधिकारी संतांचा. यमधर्मवास पाहे नित्य काळ, मने धन्य वेळ भेटती. यमाला सुद्धा संत आवडतात. इतका संतांचा दर्जा अधिकार मोठा आहे. आणि ती संत दारात आल्याच्या नंतर त्या वारकऱ्यांनी अंगावरच्या पंचा उपरण्याच्या पायघड्या टाकल्या, पाय धुवायला पाणी दिलं, पाय धुतली, पाद्यपूजा केली, बसायला आसन टाकलं. वारकरी तशी श्रीमंत होते त्या काळातला, गडगंज श्रीमंत वारकरी, भारदस्त, गाई म्हशी जमीन वाडा हवेली, भारदस्त वजनदार वारकरी. आणि घरातली माणसं तशी सात्विक होती. साहेबराव महाराज सोनोटीकर सांगायचे वैकुंठवाशी, ज्याची बायको म्हणलं तसं ऐकती त्यानंच घरी पाहुणे दुधालांचे हाल नेले पाहिजे. ज्याची बायको नवऱ्याचं ऐकत नाही त्यानं मुकाट्यानं सप्त्यात जेवलं पाहिजे दुसऱ्याच्या, त्यानं काही.